Audio Jungle. Audio Jungle.
Raigad जिल्हा मध्यवर्ती सहकारी बॅकेतर्फे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींना नियुक्तीपत्राचे वाटप. राज्यातील युवकांना त्यांच्या प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण आणि नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे राबवली जात असून त्याची सुरुवात रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने करण्यात आलेली आहे. बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी अलिबाग येथील बँकेच्या केंद्र कार्यालयात बँकेचे चेअरमॅन माजी आमदार जयंत पाटील आणि रायगड जिल्हा सहकारी संस्थेचे उपनिबंधक प्रमोद जगताप यांच्या वतीने या युवा प्रशिक्षणार्थींना नियुक्तीपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष सुरेश खैरे, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार वर्तक, उपमुख्य कार्यकारी अधिकारी कमलाकर वाघमोडे हे उपस्थित होते. यावेळी रायगड जिल्ह्यातून नोंदणी केलेल्या त्रेपन्न जणांपैकी मनाली चंद्रकांत गायकर, दीप्ती विजय पाटील, ऋत्विक अनिल नागवेकर, प्रियांका कृष्णा पिंगळा, जाई अभय खटावकर, अपेक्षा महेंद्र शेळके, दीपाली विजय पयर, ओमकार महेश सुर्वे, सुमित राजू दवंडे, सुमित गंगाधर निवाते, सौरभ दिलीप मोरे, देवेश दिलीप चांडवेकर, योगेश हरिराम ढेपे, नेहा चंद्रकांत पाटील, श्वेता विजय वैद्य आणि यांना नियुक्तीपत्राचे वाटप करण्यात आले. नोंदणी करणाऱ्यांची शैक्षणिक गुणवत्ता तसेच कामकाजासाठी आवश्यक मनुष्यबळ याची सांगड घालून या विद्यार्थ्यांना प्रशिक्षणार्थी म्हणून पुढील सहा महिने बँकेमध्ये काम करण्याची संधी प्राप्त होणार आहे. रायगड जिल्हा मध्य सहकारी बँक ही राज्यातीलच नव्हे तर देशातील सर्वोत्तम सहकारी बँक म्हणून लोकप्रिय असून येथील कामकाजाचा अनुभव या प्रशिक्षणार्थींना अधिक लाभदायक ठरेल, असे वक्तव्य यावेळी बँकेचे चेअरमॅन जयंत पाटील यांनी केले. तसेच बँकेच्या वतीने नुकत्याच झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सहा हजार कोटींच्या व्यवसायाचे लक्ष्य पूर्ण बँक पूर्ण करणार असून या माध्यमातून प्रशिक्षणार्थ्यांना बँकेच्या व्यापक विस्ताराची तसेच व्यवसाय भरारीची स्वतंत्र माहिती करून घेता येणार आहे. याकरिता अधिक मेहनतीने आणि उत्साहाने हे प्रशिक्षण पूर्ण करावे, असे आवाहन बँकेचे चेअरमॅन जयंत पाटील यांनी केले आहे आणि या सर्व प्रशिक्षणार्थींना शुभेच्छा दिल्या आहेत. या योजनेअंतर्गत रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक यांना एकत्रित जोडण्याकरिता शासनाच्या वतीने संकेतस्थळ तयार करण्यात आलेले असून त्यांच्यावर झालेल्या नोंदणीप्रमाणे या प्रशिक्षणार्थींना नियुक्तीपत्राचे वाटप करण्यात आलेले आहे. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होण्याचे दृष्टिकोनातून तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ प्राप्त कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या माध्यमातून प्रशिक्षणार्थींना बारावी रुपये सहा हजार, I T I किंवा पदविका रुपये आठ हजार आणि पदवीधर व पदव्युत्तर यांना दहा हजार रुपये प्रतिमाह वेतन सहा महिन्याकरिता मिळणार आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.